दर्शन करू द्यायचं नाही काय मला असं वाटत बाकीचे जे वर खाना कोपऱ्यात जे लोक आहेत जे झाडावर चालले त्या टावर वर चालले त्या झाडावर टावर वर हे सगळे लोक स्वतः आलेले मी तुम्हाला का तुम्ही जर स्वतःला असताल तुम्ही जर स्वतःला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा तोंड बंद करा तुम्ही आज माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही आज माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान के आधी केलेला <laughs> सीमो लंगन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण उल्लंघन ही एक परंपरा आहे परंपरा सीमालंघन हा मेळावा नाही आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या ऊस तोडणाऱ्या अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा सा। हा कार्यक्रम आहे मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत तेवढ्या लांब आलात की नाही नाही जायगावरून आलात की नाही वाशिम वरून आलात की नाही नाशिक वरून आलात की नाही नगर वरून पाथर्डीवरून अष्टी पाटोदा बीर शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला भगवान बाबांना मुंडे साहेबांनी सिंकेर राजा बोलायचंय एकच माझ्या अत्यंत ही परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक, -एक माणूस एक एक सोन्याच नाणं खनकणार सज्जना सारख्या गरीबासारख्या बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत बस गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे सैनिक आणि हे धिंगाणा दे तुम विषय माज मत बदलणार नहीं विरासत में संघर्ष मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर कर आगे बढ़ने के बदलू खुद को मैं क्यों मैं विचारों अटल चोटी गोपीनाथ मुंडे की बेटी हूं। आज या संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः आश्रू घरामध्ये चुकाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं कि जाती पातीच्या चा सगळ्या चाकड्या सगळ्या जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा पकडा बरं हात वर करा बर शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बर सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माझ्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते कि या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांचा वाटलं केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला नाही नाही तुम्हाला तुम्हाला जी शरम गोपी ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्या दिसत नाही आहे मला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी हे मला कळलंय जो माझा तसला माझ्या हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी ते भाषण केलं पण असं बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना मी त्यांना वचन देते कि तुम्हें सर्वजन कही चिंता करू नका कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं अपने सर्वाना आज सांगते नवदुर्गा नऊ दिवस नवरात्र होत का नाही होत का नाही तुमच्या घरात नसल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात आहेत कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असाल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणालो माझ्या नऊ दिवस नवदुर्गेची आपण पूजा केले नऊ दिवस नवदुर्गेनी काय काय केलंय चंड मुंड सारखे राक्षस न्यासतो ना केले केले सारखा राक्षस सारखा राक्षस संपवून टाकला आजच्या कलियुगामध्ये सारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय

कि रक्तबीजाला जसं तू संपवलं असती शक्ती आम्हाला दे आणि जे पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस तो नाबूद करण्याची शक्ती जेव्हा नदीला पूर आला जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्ती मध्ये इष्टापत्ती असते एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या मंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे एका गरीब घरी पाणी गेला तर आमच्या गावातले बारा बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत भांडे घेऊन गेलेत त्यांना पांघराला घोंगडी दिली कंबळ दिलं काय नाही केलं आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं हे आपल्याकडून झालं भगवान बाबा काय म्हणायचे माहितीये काय म्हणायचे भगवान बाबा एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही तुम्ही शिकले वाटत नाही मला तुम्ही शिकलेले वाटत नाहीत मला एक एकर रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या भगवान बाबावर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा नका नकाचे तुकडे उचलू नका कुणाचे पैसे घेऊ नका खोटे काम करू नका खोटे तुमच्या मा मागे असता तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे मला अभिमान आहे तुमचा या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले मला अभिमान आहे तुमचा मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का होणार आहे का मी मला मेळावा तर मला माहित नाही पण मी दर्शनाला जाणार आहे ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे सीम जाणार आहे इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला ते खरे भगवान बाबांचे भक्त आहेत ते खरे भगवान बाबांचा आदर्श ते खर खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत अरे भगवान बाबाने किती आज्ञा भोगल्या किती यातना भोगल्या ए भगवान बाबांनी काही माहिती का तुम्हाला अक्कल अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी स्वतःच चारित्र सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःच अंग कापून टाकलं त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहिला नाही पाहिजे त्यांनी माझ्या बाबांनी भगवानगडावर दसरा मिळवायला जायचे माझे बाबा भगवानगडावर दसरा मिळवायला जात असताना एकदा मला भगवान बा गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आलो अकरा वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते आज मी आपल्या सगळ्यांना सांगते भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं हे सावरगाव ओळखीतच नव्हतं लोकांना माहीत नव्हतं हे माझं सावरगाव माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली माझ्या एकटीने हे केलेलं नाही माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं के आहे माझ्यावर मुंडे साहेबांवर भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय कुणाचा रुपया घेतला नाही कुणाची टक्केवारी घेतली नाही कुणाचं चहाची भगवान बाबांचं तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे ह्या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिला आहे तो वारसा आहे तो वसा आणि वारसा मी कधीही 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 खाली मान घालायला तुम्हाला लावणार ला नाही सत्तेत बसला असेल किंवा विपक्षात असेल सत्तेच्या खुर्चीवर नाही सामान्य माणसाच्या जमिनीवर बसलेली असेल सामान्य माझ्या मनापासून कधी दूर जाणार नाही मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या अठरा पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे काल आमचा आरक्षणासाठी तिथे बसला दोन दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली त्याच्या तब्येतीची काळजी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच <laughs> माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले त्याची कधी जात पाहिली नाही जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली माणसाची जात की कारण मी शिकलेच नाही जात मी शिकलेच नाही कारण करन भगवान बाबांनी ते शिकवलं नाही माझ्या बाबांनी ते देखील शिकवलं नाही जात मानी है मैंने धर्म कहां है माना इन्सानियत ही मेरी मानव जात है मानवता ही मेरा धर्म यही दिखाना म्हणून तोना लोगा के बीच की दीवार ये मोटी मोटी चाहती हूँ मैं मुंडे साहब की बेटी हूँ मैं मुंडे साहब की बेटी आपले सर्वांनी जे आलेले आहेत वर्षानुवर्षे परंपरा राखली आहे त्यांच्या हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात संतानसारखे आलात भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आलात खरं सांगते मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले मला या सभेचा मोह नाही या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोहन आहे माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भुकलेला आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे महात्मा गांधी ना वंदन करते महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचण्यात आलाय सत्य असा असं ग्रहित घरून सांगते कि ते दोघ एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधीने विचारलं का रे बाबा तुम्ही का नाही झोपला त्यांनी सांगितलं माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही तुमच्या दयामधला अश्रू बघून मला झोप येत नाही तुमचा संघर्ष बनून मला झोप येत नाही माझ्या प्रीतमनी रेल्वे आणली बीड जिल्ह्यामध्ये आणि आता पानी अन्य शिवाय मलाजो नहीं सत्ता हो या विपक्ष मैंने सच हमेशा कहा सत्ता हो या विपक्ष सच को सच को मैंने कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया मधिकिया मजबूर जहां है सत्ता हो या विपक्ष सच को मैंने सच कहा है ताकत होकर भी सिर्फ सेवा को सेवा ही की है जहां दिखा मजबूर जहां है समाज मेरा भूखा है मैं चैन से कहा सोती हूँ मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ आपल्या आलेला सर्व सज्जनांचे आभार सर्व सोजवा लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले जात आहेत सन्माननीय आमदार मोणिका राजळे यांचं आत्ताच या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचे स्वागत आहे सर्वांचे आभार